माध्यमिक शाळेत प्रमाणपत्र परीक्षा 2017चा निकाल 13 जून रोजी ऑनलाईन जाहीर करण्यात आला. या परीक्षेमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही JC हायस्कूलनं आपली यशाची परंपरा कायम ठेवली आहे.
तुला जे 100% मार्क मिळाले याबद्दल तू काय सांगू इच्छिते?
मला एवढं एक्सपेक्टेशन नव्हती, माझी 97पर्यंतची होती, पण त्यापेक्षा जास्तच मिळाले म्हणून मला खूप आनंद झाला आणि माझ्या बर्थडेचं सर्वात मोठं गिफ्ट मला आज मिळालं.
आणि याचं श्रेय तू कोणाला देतेस?
सगळ्यात पहिलं श्रेय तर मी माझ्या शाळेला देईल, शाळेतल्या शिक्षकांना देईल आणि नंतर माझ्या पॅरेंट्सला आणि माझ्या फॅमिली मेंबर्सला.
कुठल्या शिक्षकांनी तुला चांगलं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं होतं?
असं स्पेशल कुणाचं नाव नाही घेता येणार, पण सर्वच शिक्षकांनी मला म्हणजे मला हवं तेवढं मार्गदर्शन मला केलेलं आहे.
आता सगळ्या ठिकाणाहून तुझं कौतुक होत आहे, याबद्दल तुला कसं वाटत आहे?
खूप छान वाटत आहे, खूप प्राऊड फिलिंग आहे, खूप मस्त वाटत आहे.
आणि आता यापुढे तुझी काय करायची इच्छा आहे?
मेडिकल.
मेडिकलमधलं. तर तू अभ्यास कुठल्या पद्धतीने केलेला आहे?
मी असं काही ठरवून किंवा असं नियोजन करून अभ्यास तर केला नाही. जेव्हा वाटेल तेव्हा मी अभ्यास केला. मग जर थोडं टेन्स फ्री व्हायसाठी मी थोडंसं TVसुद्धा पाहिली आणि बाकीचे हे खेळसुद्धा खेळलेली आहे. आणि जेव्हा म्हणजे बर्डन कधी घेतलं नाही अभ्यासाचं.
सगळ्यात आवडीचा विषय कुठला तुझा?
सायन्स.
सायन्स.
घरच्यांचं फंडिंग वगैरे?
नाही, नाही, कधीच नाही.
अभ्यास करताना तुला कुठल्या कुठल्या अडचणी, काही अडचणी आल्या ते काही?
हां, अडचणी आल्या तर त्या मी मग माझ्या टीचर्सला वगैरे विचारल्या आणि सॉल्व्ह करून घेतल्या.
जो रिझल्ट आहे, जो निकाल आहे, हे 100% लागलेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल आपण?
दरवर्षीप्रमाणे 100% हा निकाल आहे आपला. मागील 5 वर्षापासून 100% निकालाची परंपरा आहे आणि तीच यावर्षीसुद्धा विद्यार्थ्यांनी कायम ठेवलेली आहे. तर शाळेतील दिव्या दिलीपराव दाभाडे ही विद्यार्थिनी जी आहे, हिला 100पैकी 100 आपलं 100% पूर्ण गुण प्राप्त झालेले आहेत आणि 90%पेक्षा अधिक गुण प्राप्त करणारे एकूण 38 विद्यार्थी आहेत आणि तीच परंपरा दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील कायम आहे. महाराष्ट्रातून पहिली आहे असं म्हणता येईल आपल्याला, कारण की 100% गुण आहेत आणि त्यामुळे ती महाराष्ट्रात देखील पहिली आहे. जिल्ह्यात तर प्रथम आहेच ती आणि पूर्ण महाराष्ट्रात देखील ती प्रथम, संयुक्तरित्या प्रथम आहे असं नक्कीच वाटतं.